समस्या कोणाला नसतात, समस्या प्रत्येकाला असतात. असा जगात कोणीही नाही की जो सर्व सुखी आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे? कोणी नाही, नाही. कारण सुखाच्या कल्पना प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या असतात, सापेक्ष असतात. प्रत्येकजण आपापल्या परीनं आपल्या सुखाची कल्पना करतो आणि ती कल्पना केल्यानंतर त्याच्या हे लक्षात येतं की आपण आपल्या सुखाच्या कल्पनेत बसतच नाहीये. आपण गाडी घेतली, लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला वाटायला लागतं, अरे गाडी घेतली ठीक आहे, आपल्याकडे घर नाहीये, जरा मोठं घर पाहिजे होतं. गाडी आहे पण अजून मोठी गाडी पाहिजे होती. जावेद अख्तर साहेब म्हणतात तसं की हर घर में एक कमरा कम है. प्रत्येकाला वाटतं की एक अजून खोली पाहिजे होती घरात. स्वप्न कधीच आपल्या चौकटीत बसत नाहीत. स्वप्न कधीच आपल्या, आपण त्याला गवसणी घालतो म्हण-, घालणं म्हणतो ना स्व-, स्वप्नाला, तर स्वप्नाला आपण गवसणी घालत नसतो, आपण ध्येयाला गवसणी घालतो. स्वप्न जी असतात ती अशी अशी वाढतच जातात. लहानपणी आपल्याला वाटत असतं की आपल्याकडे, म्हणजे मला लहानपणी वाटायचं ते सांगतो की माझ्याकडे सहा पेन्सिलचा क्रेयॉन्सचा सेट होता, मला वाटायचं बाराचा पाहिजे. मग वाटायला लागलं ते आलं, मग मला वाटायला लागलं स्केच पेन्स पाहिजेत मला, सगळ्या रंगांचे स्केच पेन्स पाहिजेत. मग मला वाटायला लागलं वॉटर कलर सगळ्या रंगा-, रंगांचे पाहिजेत, मग ॲक्रिलिक सगळ्या रंगांचे पाहिजेत. गोष्टी वाढत जातात, जसं जसं मोठं होत जातो सुखाच्या कल्पना बदलतात. आधी मला वाटायचं माझ्याकडे एक पुस्तक मला घेतलंय, मग लायब्ररी लावली, लायब्ररी आहे माझ्याकडं, मग वाटायला लागलं लायब्ररी आहे ठीक आहे, आपल्या मालकीची पुस्तकं नाहीत, अजून पुस्तकं पाहिजेत, अजून पुस्तकं पाहिजेत. अजूनचा हा जो हव्यास आहे ना, यातून आपण कधीच बाहेर पडत नाही आणि त्याच्यातून मग बाहेर पडत नाही म्हणून त्या समस्या येतात. कारण आपल्याला आपली स्वप्न नेहमी अपुरी वाटायला लागतं, म्हणजे आपण अपुरे वाटायला लागतो स्वप्नांसाठी. आपल्याला वाटतं आपण दुःखी आहे, आपल्याला प्रॉब्लेम्स आहेत, आपल्याला बाहेर पडायचं कसं माहीत नाही. आणि या अतिविचारांनी आपल्या मनशांतीची वाट लागते, आपण नीट झोपू शकत नाही, आपल्याला समस्यांनी ग्रासलं जातं आणि आपण म्हणतो आपल्याला खूप साऱ्या समस्या आहेत, यातून कसं बाहेर पडायचं मला माहीत नाही आणि मग काय करू. आणि हे नुसतं इमॅजिन केलेल्या काल्पनिक समस्या नसतात, प्रत्यक्ष समस्याही असतात आयुष्यातल्या. कारण आयुष्य खूप विचित्र असतं. आपण जी गोष्ट विचार करून जात असतो ती तशी होईलच असं नाही. Man proposes and God disposes असं म्हणतात ते उगीच नाही. त्याच्या बरोबरीनं परवा मी एक हिब्रू भाषेतली म्हण वाचली होती, ती पण छान होती की when I planned something and God laughed. मी ज्या दिवशी मानव माणसानं, क्षुल्लक माणसानं काहीतरी प्लॅनिंग केलं आणि मला वाटलं की मी असं करणार आहे, त्या दिवशी देव हसला, म्हटला तू करणार आहेस नक्की. सांगायचा उद्देश आहे की आपल्याला वाटत असतं की आपण करू, आपण प्लॅनिंग करू, त्याच पद्धतीनं गोष्टी होईल आणि त्याच पद्धतीनं होत नाहीत गोष्टी, आणि मग आपल्याला त्रास जाणवायला चालू होतो. बऱ्याचदा असं होतं, हा त्रास जाणवतो त्याचं कारण असतं आपल्याकडे क्लॅरिटी नसते, नेमकं काय हवंय हे नसतं आपल्याला माहिती. हे नेमकं काय हवं याचा शोध घेणं खूप गरजेचं आहे. आणि कुठल्याही समस्येतून बाहेर पडण्याची ती एक सगळ्यात मोठी युक्ती आहे की नेमकं मला काय हवंय.
आत्ता आयुष्याच्या या टप्प्यावर नेमकं मला काय हवं, ही क्लॅरिटी येणं खूप गरजेचं आहे. आणि ही हा स्पष्टपणा आला ना की मग गोष्ट गोष्टी सोप्या व्हायला लागतात. कारण नेमकं काय हवंय हे कळल्यानंतर नेमकं कसं मिळवायचं हे कळायला चालू होतं. त्यातून बाहेर पडण्यासाठी ही जी आपण युक्ती म्हणतो, पण युक्ती नुसती आहे म्हणून ती कशी अप्लाय करायची आपल्याला माहीत नसतं. आपल्याकडं एक नेहमी समस्या असती की आपल्याला वाटत असतं आपल्याकडे पैसे खूप कमी आहेत, आपल्याला पैसे पुरतच नाहीत, काही केल्या पैसे पुरत नाहीत. कारण आपण एक काहीतरी बजेट घेऊन चाललेलो असतो, आपलं जे काही इन्कम सोर्स असतो त्या इन्कम सोर्समध्ये ते बजेट घेऊन आपण चाललेलो असतो आणि मग एक कुठला तरी नवा खर्च येतो, मग अजून एक कुठला तरी नवा खर्च येतो, एखादा हप्ताच चालू होतो, एखादा इन्शुरन्सचा प्रीमियम चालू होतो, अचानक मेडिकल एक्सपेन्सेस येतात. अगदी जरी इन्शुरन्स असला तरी मेडिकल एक्सपेन्सेस म्हटलं की औषध पाणी हॉस्पिटल या सगळ्यानं अख्खं घर आजारी असल्यासारखं होतं आणि त्याच्यासाठीचे खर्च असतात तेही प्रचंड असतात. जरी औषधोपचार आणि हॉस्पिटलायझेशन याचं बिल इन्शुरन्समधनं जात असलं तरी आपल्याला रजा काढावी लागते आपल्या किंवा आपण प्रत्यक्ष आजारी असेल तर घरच्यांना वेळ काढावा लागतो, येणं जाणं, त्यांचं अदरवाईजचं खाणं पिणं, बाहेरचं बा बाहेरच्या गोष्टी आणणं, या सगळ्यातून पैसा खर्च होत असतो. आपलं बजेट विस्कटतं, मग आपल्याला वाटायला लागतं आपल्याला पैसे पुरत नाही आहेत. फक्त मेडिकलच नाही, अनेक इमर्जन्सीज येऊ शकतात आणि त्यावेळी होतं. तर या उदाहरणामध्ये मला जर बाहेर पडायचं असेल त्यातून तर याच्यात मार्ग काय आहे? मार्ग हा आहे की मला इन्कमचे स्रोत वाढवावे लागतील, माझ्या उत्पन्नाचे स्रोत वाढवावे लागतील. मग हे जर उत्पन्नाचे स्रोत मला वाढवायचे तर मी कसे वाढवू? सगळ्यात सोपा उपाय त्या कुठल्याही गोष्टीची स्पष्टता येण्यासाठी जी समस्या आहे आत्ताची ही लिहून काढणे. एक वही घालायची, या वहीमध्ये व्यवस्थित लिहून काढायचं. कम्प्युटरवर टाईप करू शकतो आपण, पण लिहिण्याची गंमत वेगळी असते आणि लिहिण्यानं लक्षात राहतं. त्यामुळं माझा भर लिहिण्याकडे असतो. त्यामुळं मी सांगेन की तुम्ही हे लिहून काढायचं की आत्ता मला पैशाची समस्या आहे, मला पैसे पूर्ण पुरे पडत नाही. हे झाला आपला आत्ता तात्पुरता प्रश्न, ही झाली समस्या. मग आत्ता या समस्येवर अतिविचार करून असं होतं की आपण चुकीचेच आहोत, आपल्याला यातनं बाहेरच पडता येत नाही, आपण बहुतेक गरिबीतच मरणार आहे, असे विचार यायला लागतात. तर हे विचार करण्यापेक्षा जेव्हा मी लिहिलेलं आहे की आता माझा प्रॉब्लेम काय आहे मला कळला, मला काय पाहिजे आहे, तर मला एक्स्ट्राचे पैसे पाहिजे आहेत, मला इतपत पैसे पाहिजे आहेत की माझे खर्च भागतील आणि कुठला अचानक असलेला खर्च आला किंवा काहीतरी अचानक इमर्जन्सी आली तर ती इमर्जन्सी फेस करायला माझ्याकडे तितपत पैसे असतील. हे माझी आत्ताची समस्या आहे, ही मी लिहून काढली. डोक्यातनं एक विषय क्लिअर झाला की मला काय हवंय, तर मला पैसे हवेत, एक्स्ट्राचे पैसे हवेत, कसे मिळवू शकतो मी?
उत्पन्नाचे स्रोत वाढवणे. ओके, फाईन. उत्पन्नाचे स्रोत वाढवणे कशा प्रकारे? स्मगलिंग करायचंय? ऑब्व्हियसली नाही. मग कशा प्रकारे? लॉटरी लागणार आहे? माहीत नाही. त्यासाठी लॉटरी खेळावी लागेल. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करून येत नाही त्यातलं काय, त्यासाठी पैसे नाहीत. मग काय करायचे? मग माझ्याकडे जे स्किल आहे त्या स्किलचा वापर करून मी एक्स्ट्रा इन्कम मिळवू शकतो का? मी समजा जर एक जॉब करतोय, मी सहा वाजता फ्री होतोय, तर सहा वाजता फ्री झाल्यानंतर मी संध्याकाळी काही काम करू शकतो का? मी माझ्याकडं आज काय आहे वा देण्यासारखं, तर माझ्याकडं माझे दिवसातले तास आणि माझ्याकडचं स्किल, मी जे शिकलोय ते, एवढीच देण्यासारखी गोष्ट आहे. ठीक आहे, मग मला आता मी फ्रीलान्सिंगची कामं करू शकतो. समजा मी अकाउंटंट आहे, मला फायनान्समधलं सॉरी अकाउंट्समधलं चांगलं कळतं किंवा इव्हन फायनान्समधलं चांगलं कळतं. अकाउंट्समधलं चांगलं काम कळत असेल तर मी अकाउंटंट म्हणून अजून चार जणांची, छोटे जे व्यावसायिक आहेत एकदम छोटे, की ज्यांना परमनंट लेवलचा अकाउंटंट परवडत नाही, पण त्यांच्या अकाउंट्सची कामं तर करायची असतात, हिशेब लिहायचे असतात, व्यवस्थित बॅलन्स शीट तयार करायची असते, मग याच्यासाठी मी त्यांची कामं घरी येऊन करू शकतो. कम्प्युटरवर टॅलीमध्ये मी ते करू शकतो, एक्सेल शीटमध्ये करू शकतो, जी एस टीचं कॅल्क्युलेशन असतं, या गोष्टी मी करू शकतो. मी फायनान्समध्ये मला कळत असेल तर मी कोणाचा तरी फायनान्स मॅनेज करू शकतो, त्यांची इन्व्हेस्टमेंट मॅनेज करू शकतो. मी रायटर आहे, मी जेव्हा ॲडव्हर्टायझिंगमध्ये कॉपी रायटिंग करत होतो तेव्हा मी संध्याकाळी फ्रीलान्स वर्क करायचो, कारण मला पैसे पुरे पडत नव्हते. फ्रीलान्स कॉपी रायटिंग करून द्यायचो. मी ट्रान्सलेशन पण केलं आहे. अक्षरशः काय वाटेल ते, रात्री बारा वाजता गेलो होतो एकांकडे आणि त्यांच्याकडे इमर्जन्सी लेवलचं काहीतरी ट्रान्सलेशन होतं, but they were offering good money cash. मी गेलो, रात्री चार पाचला घरी आलो, तेव्हा मी पैसे घेऊन आलो. त्यात मला कमीपणा वाटत नव्हता किंवा त्यात मला लय काहीतरी मोठं केलंय असंही वाटत नव्हतं, because मला त्या पैशांची गरज होती. मी माझे कष्ट करून माझे जे काय आत्तापर्यंत स्किल आहे ते स्किल वापरून ते पैसे मिळवले होते, कारण माझ्या कुटुंबाला त्या पैशांची गरज होती. समस्या लिहिली, समस्येतून मार्ग काय काय असू शकतात त्याची यादी केली. आता डोक्यातले दोन विषय क्लिअर झाले, समस्या, त्यातले मार्ग केलं. आता हे मार्ग जेव्हा मला कळलेत काय काय आहेत, त्याची पहिली पायरी कोणती? या पायऱ्या आहेत, त्याच्यासाठी मी कसे, त्याचा पहिला पहिली पायरी कुठली आहे? फॉर एक्झाम्पल, मी जर फ्रीलान्स अकाउंटंट म्हणून राहणार आहे किंवा फ्रीलान्स फायनान्समध्ये जाणार आहे, तर पहिली पायरी ही आहे की आपल्या आजूबाजूला असे कोण लोक आहेत की जे छोटे व्यावसायिक आहेत, त्यांना अकाउंटंटची गरज आहे, पण ते अकाउंटंट ठेवायला त्यांना परवडत नाही परमनंट बेसिसवर, आणि त्यांचं कामही छोटं आहे की मी रात्री एक तासभर दिला तरी होऊ शकतं. ते शोधलं मी.
एक एक आपण विचार करत गेलो तर समस्या लिहिली, समस्येचे संभाव्य उत्तरं लिहिली, संभाव्य उत्तरातून पहिली पायरी आता मला शोधायची आहे. मी जर डिझायनर आहे आणि मी डिझाईन सोडून दुसरं काहीतरी काम करतोय दिवसा, ज्याच्यात मला चांगले पैसे मिळत आहेत पण ते पुरत नाही आहेत, म्हणून मी संध्याकाळी डिझायनिंगचं फ्रीलान्स करायला घेतलं, तर मग असे कोण लोक आहेत किंवा इंटरनेटवर अशा ऑपॉर्च्युनिटीज आहेत का? इंटरनेटवर ढिगानं प्लॅटफॉर्म्स आहेत, फायवर वगैरे सारखे, गुरु डॉट कॉम सारखे, की ज्याच्यावर फ्रीलान्सची खूप कामं मिळतात. इवन फ्रीलान्स डॉट कॉम आहे, लिंक्डइन आहे, फेसबुक आहे, ज्याच्यावर खूप सारे फ्रीलान्सची कामं मिळू शकतात. ती फ्रीलान्सची कामं आपण घेऊन आपले इन्कम वाढवायचे. मग पहिली पायरी काय? या सगळ्या साईट्सवर आपलं अकाउंट उघडणे किंवा अशा कोण लोक आपल्या परिचयात असतील तर त्यांना जाऊन भेटणे, त्यांना फोन करणे की मी असं असं करतो. त्यांनी सांगितलं मग पोर्टफोलिओ दाखवा. डिझायनर आणि किंवा आमच्या या फील्डमध्ये डिग्रीपेक्षा पोर्टफोलिओला खूप महत्त्व असतं. पोर्टफोलिओ दाखवा, तो बनवायला पाहिजे. पोर्टफोलिओ म्हणजे तुम्ही केलेलं काम आधीचं किंवा तुम्ही काय करू शकता ते काम. जर नसेल तर बनवायला पाहिजे, असेल तर तो पाठवून द्यायचा. ही आपली पहिली पायरी असते. <clears throat> तर जेव्हा आपण लिहायला चालू करतो गोष्टी, तेव्हा गोष्टी डोक्यात जो विचारांचा गुंता झालेला असतो तो हळूहळू हळूहळू कमी होतो, कारण डोक्यातलं सगळं कागदावर उतरलेलं असतं आणि प्रश्न सुटायला सुरू झालेले असतात. जेव्हा प्रश्न सुटतात तेव्हा ऑब्व्हियसली आपल्याला आनंद होतो. सुखाच्या ज्या आपल्या कल्पना असतात त्या कल्पनांकडे आपण हळूहळू जायला लागलेला असतो. जी स्वप्न आपण पाहिलेली असतात ती स्वप्न हळूहळू आवाक्यात आहेत असं वाटायला लागलेलं असतं. आणि हे सगळं होण्यासाठी ती स्पष्टता यायला हवी, ती आपण अचीव केलेली असते. आणि ती कशी अचीव करायची तर आपल्याला ते लिहून काढायचे. पहिली समस्या लिहून काढायची. सध्या आपल्याला काय समस्या भेडसावतीये ज्यामुळं आपण खूप असे बांधलो गेलो, यातून बाहेर पडायचं कसं हे माहीत नाहीये, ती समस्या पहिली लिहून काढायची. त्या समस्येचे संभाव्य उपाय काय असू शकतात, प्रॉबेबल सोल्युशन्स काय असू शकतात त्या प्रॉब्लेमचे, ते लिहून काढायचे. तिसरं, पहिली पायरी काय असेल, आता हे झालं बरोबर आहे, ह्याच्यातनं बाहेर पडण्याचा, हे सगळे सोल्युशन्स मला बाहेर पडण्याची पहिली पायरी काय असेल आणि तो उपाय करणे. मला वाटतं लक्षात आलं असेल. विचारांची स्पष्टता हा या सगळ्याचा गुरुमंत्र आहे, समस्यातून उपायाचा. त्याच्यामुळं विचारांची स्पष्टता येण्यासाठी लिहिणं खूप गरजेचं आहे. ते विचार, ती समस्या लिहून काढून त्यातनं सोल्युशन सापडत जातात. हा प्रयोग करून पहा.